नमस्कार मित्रांनो, माझे जॉब यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, जर तुम्ही ST महामंडळ भरतीची वाट पाहत होते तर हा व्हिडिओ ST महामंडळ भरतीबद्दल बनवलेला आहे, म्हणून हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या भरतीमध्ये 29,361 पदे भरणार आहेत आणि ही जी भरती आहे ती कंडक्टर आणि ड्रायव्हर या दोन्ही पदासाठी एकत्रित होणार आहे. या भरतीसाठी शैक्षणिक पात्रता मान्यताप्राप्त शिक्षण मंडळातून तुम्ही किमान 10वी उत्तीर्ण केलेली असावी आणि तुमच्याकडे कंडक्टर बिल्ला आणि ड्रायव्हिंग लायसन्स असणे आवश्यक आहे. आणि या भरतीसाठी तुमचे वय हे 24 वर्षापेक्षा कमी व 38 वर्षापेक्षा जास्त नसावे. आणि या भरतीमध्ये तुमची शारीरिक पात्रता पण मोजली जाणार आहे, म्हणून पुरुषांची उंची 160 सेंटीमीटर व महिलांची उंची 153 सेंटीमीटर असणे आवश्यक आहे. मित्रांनो, ST महामंडळमध्ये लय मोठ्या प्रमाणात भरती होणार आहे. ही भरती मेगा भरती होणार आहे, कारण की 2019 पासून भरती झालेली नाही आणि ही भरती येत्या 1 ते 2 महिन्यात येण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला भरतीबद्दल अजून काही माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये PDFची लिंक दिलेली आहे आणि अशीच नवनवीन नोकरीची माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.